तर हे बघा, या ठिकाणी बटाटे उकडून घेतलेत मायक्रो ओव्हनमध्ये. तर या ठिकाणी बटाटे उकडून घेतलेत आपण, 4 बटाटे. आता नील पण मदत करणार आहे, त्याला खायचं आहे ना.
काय हे बघ. एवढं ना छोटं चिरू ना, छोटं चिरू ना, असं मोठं की किती छोटं?
शिजवायचंच आहे आपल्याला. तर बघ, या ठिकाणी फ्लावर घेतला आपण,
हो, म्हणजे मग काही फरक नाही आहे किती करू
काही फरक नाही. आणि America मध्ये ना अगदी स्वच्छ फ्लावर असतो. हे बघा, अजिबात काळा वगैरे नाही आहे, किडलेलं नाही आहे, अगदी स्वच्छ. पाहिलं, हे बघा, अगदी स्वच्छ. <laughs> हे बघा, फास्ट करा असं, नाही तर कापून घ्या. चला अजून थोडं घेऊया, बस झालं.
केलं.
हे बघा, फ्लावर झाला. बघा, या ठिकाणी गाजर, आता हे चिरून घेऊया. चला
कसं
आता मी याला शिकवते. चला कापा.
असं चिरायचं आहे? हो, असंच चिरायचं ना मग एवढं ठीक ना.
चालेल, शिजवायचंच आहे आपल्याला. कोबी घालूया ना.
हो.
गुड जॉब बाबा, गुड जॉब. चला कोबी घ्या, कोबी कोबी कापा.
किती?
बस झालं.
द्या असं.
कसाही कापा. कॅप्सिकम
ते लाल कॅप्सिकम आहे नो,
कशाला केला? चला बस झालं. चला कापा.
लांबट.
नाही कसं आहे, चौकोनी कापा. हे बघा, याच्या अजून हे बघा, हे असं कापायचं, हे टाकून द्यायचं बेबी. ओके, हा पार्ट टाकून द्यायचा आणि घ्यायचा. तर असं शिकवायचं पण मुलांना. ओके चला आता यात टाका. चला लवकर धुवून घ्या.
हे पाकिट आहे माझ्याकडे, हे फ्रोझन मिळतात America मध्ये असे. हिरवे मटरचं पॅकेट आहे, तर आपण हे सुद्धा घालणार आहोत पावभाजीमध्ये. घालतातच म्हणजे <laughs> घालतातच. नाही, स्वच्छ धुतलं. चला चला आता कुकरमध्ये घाला. नीलला मी पावभाजी शिकवते. चला हे पण घाला आता एक वाटी, हे एक वाटी घ्यायची. हे सुद्धा आपण धुवून घेऊया. मटर धुवून घेतलेत, हे सुद्धा यात घालायचे. ओके, तर आपण काय काय घातलं आता?
फ्लावर, कोबी, मला ते बेल पेपर आणि काय ते कॅरेट्स आणि बीट.
बीन्स. आता यात पाणी घालूया. चला पाणी घालूया.
बस.
बस, थोडंसं यात मीठ घालूया आपण. तर हे बघा, तर 2 कप पाणी घातले आपण. थोडंसं मीठ घालूया, अर्धा चमचा. चला आता रिंग लावा, रिंग लावा, छान शिट्टी बसवा त्याला. इथे प्रेशर द्यायचं बळा. आता नीलने कुकर ठेवला आहे यावरती, गॅसवरती. किती 4 सिट्टी करणार आहोत आपण आता. आता हे टोमॅटो आपण चिरून घेऊया. नील चिरणार आहे आज.
कसं लांब ते डाईसमध्ये की लांब राहतं.
हे बघा मी तुम्हाला दाखवते. अगदी बारीक चिरायचं, अगदी बारीक. ओके, तर अगदी बारीक लाईन हे बघा, आणि अगदी बारीक. हे बघा, हे बघा असं बारीक चिरायचं आहे.
Good job, good job, good job. इथे सेंटरला घ्यायचं, म्हणजे साईडला खाली पडणार ना ते बाळा. इथे ते बघ, तुझे टोमॅटो कुठे चाललाय, जा. हे ओट्यावरती पडेल ते. झालं बारीक.
हो.
ते शेवटचं ना. हां, गुड जॉब. साईडचं असं कापून घ्यायचं. चला आता असे दोन भाग करा. इथे ठेवायचं बाबू, इथे साईडला आणि सेंटरला. तर तुम्ही पण असंच शिकवत जा छोट्या छोट्या गोष्टी, त्यांना म्हणजे सवय होते, पुढे जाऊन त्यांना मग त्रास होत नाही, हो की नाही? सवय असली म्हणजे हॉस्टेलला गेले किंवा कॉलेजला बाहेर शिकायला गेले तर ते स्वतःचं बनवून खाऊ शकतात, हो की नाही? नाही तर काय होतं, काहीच येत नसल्यावर मग आई काय करू मी, मला काही येत नाही, हो ना, मग खाण्याचे पण हाल होतात. तर तुम्ही लहानपणापासूनच त्यांना सवय लावायची, त्यांची रूम स्वच्छ करायची सवय, नीटनेटके कपडे घडी करून ठेवायची सवय, स्वयंपाकात लसूण सोलून दे असं म्हणायचं कधीतरी, हो ना? <laughs> नील लसूण छान सोलतो, हो ना?
हो. आता मी ह्याच्यात घालतो. केलं. आता ह्याच्यात घालतो. घातलं.
हां, चला आपण आता कांदा चिरू.
आता आपण कांदा चिरू. हे बघ, येते आहे ना मम्मी.
म्हणजे थोडाच आहे तो, थोडासाच आहे, तो नाही पुरणार, तो पाव भाग आहे कांद्याचा, ते फक्त हे काढून घे.
किती चिरू?
तर हे बघा, हातात पण मावत नाही एवढे मोठे कांदे America त मिळतात. असं नाही बाळा, नाही ते छानच आहे, ते पूर्ण एक पाकळी वाया जाणार, मग काय करायचं? हे बघ, आणि आता पूर्णच काढलं.
आता कसं?
आणि आता हा पण बारीक चिरायचा.
ते लाईनमध्ये ना?
हो, हे असं डाईसमध्ये हे बघ, अगदी बारीक.
की डाईस?
हे बघ, चला चला चिरा. हे बघा, अगदी बारीक चिरलाय, किती बारीक, अगदी बारीक, अगदी बारीक चौकोन.
आणि शेवटचं पण आहे ना हे असं, ते पण मग काय करायचं, हे साईडचं काढून घ्यायला पाहिजे होतं ना बेबी. हे साईडला करायचं. आता हा पार्ट कापायचा. चला कापा साईडचा. ओके, आता त्या साईडचा. आता कवर काढायचं. <laughs> त्याच्यासोबत कांदा सुद्धा <laughs> कवरसोबत. फक्त सालच काढायचे आणि जिथे चिरले तिथेच नाही टाकायची घाण. तिखट आहे कांदा, तिखट आहे. हा.
Nasty in your hand. आणि पाणी होतो. मग तसं करतात नाही तिखट.
चला पाण्याने धुवून घेऊ आपण, म्हणजे तिखट नाही लागणार थोडं. नील तिखट लागलं.
किती चिरू पूर्ण?
हो, कांदा भरपूर पाहिजे ना भाजीला. हां, सेम आता मी सांगितलं ना त्या पद्धतीने कापायचं.
काय झालं?
नाही, हे असं, हे असं असं नाही करायचं, हे असं इथून असे फिरवत इथे यायचे. ओके, तसंच हे असं असं जड जाते कापायला. हे इथून असं धरून असं कापायचं.
हो.
चलो. <laughs> शिकेल शिकेल. चला, हे बघा, नीलने संपूर्ण कांदा कापलाय.
हो.
आणि आता कोथिंबीर हे बघा निवडायची, हे काल रात्रीच आणली त्यामुळे निवडायची राहिली.
कोथिंबीर.
काल रात्री म्हणजे 9:30ला आणली, कारण याचा क्लास असतो खूप उशिरापर्यंत. हे येतात रात्री 9:30 वाजता. हां,
हम्म.
हे बघा किती ताजी ताजी हिरवी हिरवी गार अगदी सुंदर अशी कोथिंबीर. ले बाबा, सांडले का तुम्ही?
नाही.
असं नाही, असं नाही, इथून नाही घ्यायचं बाबू. हे बघ मध्ये. चला चला, या ठिकाणी टोमॅटो कापलाय, कांदा पण.
<laughs> हे पाहिलं, तिखट लागतंय म्हणून त्याने त्याच्यावरती तिखट लागतंय म्हणून बाऊल यावरती पालथं घातलं नीलने. मायक्रोओव्हनमध्ये केले ना ताबडतोब होतात ते. त्याच्यावर पोटॅटोचं ऑप्शन, Sensor, bake पोटॅटोचं सेन्सर आहे हो ना.
Sensor.
आणि इथे बऱ्याच टाईपचे बटाटे मिळतात. तर हा जो येलो आहे ना हा छान असतो, हा महाग असतो.
Golden.
येलो गोल्डन, <laughs> नील म्हणतो गोल्डन, गोल्डन म्हणतो त्याला, गोल्डन बटाटे. गोल्डन बटाटे, गोल्डन बटाटे. अरे बाबू,
मावाला साल.
हे बघा, त्याचं साल काढल्यानंतर ते फेकलं, ते बाऊल घेतलं. हे असं काम असतं मुलांचं. चला एक शिट्टी झाली आपली. हे बघ निघालं पण. हे ना बा, अरे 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 अरे, असे खाली नाही घाण टाकायची, काहीतरी घ्यायचं. हे बघ यावरती ठेवायचं म्हणजे ते लगेच टाकलं जातं कचऱ्यात. तर असं नाही करायचं नेक्स्ट टाइम, ओके? एक प्लेट घ्यायची कचरा घाण काढण्यासाठी.
आता मॅश पोटॅटो करायचं.
आता नाही करायचं आहे, आता नाही करायचं, भाजीतच करायचं आहे ते. <laughs> आणि इथे जर गेलं ना तर असे बॉईल केलेले पोटॅटो ठेवलेले असतात अमेरिकन रेस्टॉरंटमध्ये. हां, त्यांना मॅश पोटॅटो म्हणतात.
Mash potato.
म्हणजे मॅश नसतं केलेलं ते. दोन झाले ना, दुसरी शिट्टी झाली आहे. चला अद्रक लसूण, चला आपण याची तयारी करू.
कशाचा?
चला आपण आता पावभाजी करूया. हे मॅश करायचं तुला असं, हे बघ असं त्यातच करायचं म्हणजे काय, हे बघ
नो नो नो, करायचं आहे का? Yeah.
त्यातच करायचं आहे, यात नाही करायचं.
Where are you going?
चला बस बस बस. हे बघा स्मॅश करून टाकलं याने, लवकर भाजी व्हावी. 3 शिट्ट्या झाल्या.
तर हे बघा, या ठिकाणी मोठा वॉक आहे, वॉक म्हणतात त्याला, कढई म्हणतात, नॉनस्टिकची, खूप मोठी हे बघा. आणि त्याला झाकणसुद्धा आहे, हे बघा. चला आपण आता करूया. इथे 4 सिट्टी झालेत, हे आपण आता गॅस बंद करूया. सेंटरला ठेवूया, मोठ्या गॅसवरती ठेवते.
हे घे 2 टेबलस्पून.
आपण आता कुकर बाजूला ठेवूया, हो ना. इकडे उचलून ठेवते.
2 टेबलस्पून.
चला घाला. तर 2 टेबलस्पून बटर घातले आणि आपण तेल घालूया. तर तेल आपण 2 मोठे चमचे घालूया. चला फॅन ऑन करूया थोडा.
हे घे लाकडाचा चमचा.
चला थोडं मीठ घाला म्हणजे लवकर परते. थोडंसं मीठ घालूया, अर्धा चमचा. थोडंसं अद्रक लसूण, बापरे लसूण उडायला पाहिजे. तसं नाही करायचं, ते होतं ते हलवत राहायचं, नाही तर थोडं ठेवायचं म्हणजे होतं. कांदा परततोय तोपर्यंत आपण लसूण सोलूया. हा ऑर्गॅनिक लसूण आहे, हा कास्कोमधून आणलाय. कुठून? कास्को.
वास.
तर आपण अद्रक लसणाची पेस्ट बनवूया आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, एक पाकळी किती मोठी आहे पाहिली, एवढी मोठी एक पाकळी आहे <laughs> लसणाची. तर एवढ्या मोठ्या कुडीमध्ये किती पाकळ्या आहेत?
काय पाच
3च.
बघितलं एक
तर साल पण खूप कठीण आहे. हे बघा, 3च पाकळ्या निघाल्या एवढ्या मोठ्या ह्याच्यात. अच्छा, एक छोटी पण आहे, एक छोटी पण निघाली. हे बघ, तिथं सेंटरला याला चिकटून बसले.
सेंटरला.
या 3 पाकळ्या निघाल्या आहेत आणि अगदी छोटीशी दिसली. हे बघा. तर आपण आता ना 2 घेऊया, खूपच मोठ्या आहेत त्या, 2 सुद्धा जास्तच वाटतंय. हे बघा, आणि हा कांदा आपण ठेवलाय खरं, अधूनमधून तो पण हलवत राहायचंय. आहे ना आपल्याकडे, याने आपण आता हे करूया. हे आहे नाही आणि आपण आता करणार आहोत. दे बघू कुठे हे यात घालूया. खूपच मोठी आहे ते होल, एवढी ती कुडी आहे. आणि हे फिरवून गेलं. हे बघा आपलं हे लसूण सोलून झाला. कुकर पण गार झाला आपला. हे बघा छान शिजली आपली भाजी. चला नेलो, चला यात आपण अद्रक लसूण कुटून घेऊया. हे बघा अद्रक लसूण कुटलेला आहे आणि या ठिकाणी कांदा सुद्धा परतून झालेला आहे, अगदी ब्राऊन असा कांदा आपला छान परतून झालेला आहे.
घालू?
घाला. चला बाबू थांबा, झाला अद्रक लसूण आपलं परतून झालंय. फॅन लावला होता वास येतो म्हणून, आता बंद केलाय. हे 2 टीस्पून, 1 आणि 2, 2 चमचे आपण जिरा पावडर घातली, 2 चमचे धना पावडर. चला हलवा. आणि हा एव्हरेस्टचा माझ्याकडे पावभाजी मसाला आहे. आणि नील अजिबातच तिखट खात नाही, मग काय करायचं आता? हां, घालायचं की नाही मसाला?
घाल थोडं.
थोडाच घालायचा.
ते काय तिखट आहे?
हो तिखट आहे. 1 चमचा.
बस बस बस
बस बस. 2 चमचे.
नाही बस.
नाही, लाल तिखट घालूया थोडं, किंचित.
नाही बस.
हळद घालूया आपण.
नाही हो. कुमकुम.
हळदी कुंकुम, हळदी कुंकुम म्हणे. ये कुंकुम नाही, फक्त हळदी.
चला हलवा. हे बघ इथे, हे बघ, असं गोल गोल नाही फिरवायचं, खाली नाही सांडलं पाहिजे. ओके, हे बघा, इतकी मोठी कढई म्हणूनच घेतली. चला आता टोमॅटो आणा,
टोमॅटो.
टोमॅटो आणा, त्यात घाला. काय छान वास सुटलाय.
ते व्हेज
चला घाला. छान टोमॅटोचा गाळा झाला पाहिजे.
माझा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना.
हे बघा झालं.
इकडे हो.
चला या ठिकाणी हे बघा टोमॅटो खूप छान परतून झालेला आहे.
झालं.
टोमॅटो छान परतून झालाय. झाला. त्यांनाच करायला सांगायचं म्हणजे त्यांना लक्षात येईल नंतर काय घालायचं. आणि हे असं हाताने सगळं काढून घ्यायचंय चिकटलेलं.
हो.
ओके, आता हे हलवा.
झालं.
झालं झालं. आता घाला. झालं परतून. तर आपल्या भाज्या छानपैकी परतून झाल्या या ठिकाणी, पाहिलं, अगदी सुंदर. तर आता चला काय करायचं next step, potato.
Potato. ब.
Next step काय, पोटॅटो घाला. हे बघा याने ऑलरेडी स्मॅश करून ठेवलंय. आता मिक्स करा. चला हलवलं.
हो.
चला आता स्मॅश करायचं.
दे माय.
इथे ठेवा, इथे ठेवा, ते हे याच्यावरती ठेवायचं हे असं. ओके
मला क्लास आहे बघ, आम्ही पटपट करतो. झालं मम्मी? नाही.
चला या ठिकाणी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. नीलचा क्लास आहे. 20 मिनिटं आहे अजून.
30 minutes 20.
11:15 वाजलेत सकाळचे. बघायचं का तुम्हाला? 11:15 नाही, 5 मिनटं पुढे आमचं घर दिसले तुम्हाला? तर हे 5 मिनटं पुढे 11 वाजून 10 मिनटं झालेत. तर त्याला जायचं आहे आता क्लासला 11:40ला ना. झालं स्मॅश करून.
हो.
हे बघा छान स्मॅश केले.
आता आपण पाणी घालतो.
घाला. तर या ठिकाणी याने छानपैकी स्मॅश केले. वाव. तुम्हाला याच्याने होत नसेल ना तर आपलं हँड ग्राइंडर असतं ना, त्याने सुद्धा छान. तर मी Recipe टाकलेली आहे ती पावभाजीची, तुम्ही नक्की बघा अमृत खजाना मराठी रेसिपी चॅनलवरती.
Hand grinder.
चला, आणि हे भाजी आपण शिजवून घेतली ना ते पाणी आहे, तर तेच आपण घालणार आहोत. तर यात पोटॅटो आहे ना लगेचच ते थिक होतं. तर यात आपण आता पाणी घातले आणि आपण आता हे झाकून ठेवूया. तर आपण 7-8 मिनिटासाठी झाकून ठेवूया. हे बघा ॲम्ब्युलन्सचा आवाज, काहीतरी झालं असेल कुठे, कुठेतरी ॲक्सिडेंट झाला असेल. तर चला 7-8 मिनटं झालेत, आपण आता झाकण काढूया. आणि मीठ आपण 2 वेळेस घातले, अर्धा अर्धा चमचा. तर अजून आपल्याला मीठ लागेल, तर अजून आपण घालूया अर्धा चमचा. तर लिंबू पण घालायचं आपण. तर आता या ठिकाणी आपण लिंबू घालूया, एवढा पुरे. आणि हे हलवून घेऊया. आणि हो, <laughs> तुम्ही म्हणत असाल नील बनवत होता भाजी, तर गेला कुठे? तर त्याचा क्लास आहे, तर तो तयार होण्यासाठी गेलाय वरती आता. तर म्हटलं आपण आता घालूया तो येईपर्यंत, आणि त्याला उशीर नको व्हायला, त्याला जेवायला द्यायचं आहे. मग त्याला यायला वाजतील मग 2:30 दुपारचे. तर आपण आता शेवटी परत बटर घालणार आहोत. आणि ही कोथिंबीर भरपूर, ही मोठी वाटी भर कोथिंबीर. चला या ठिकाणी आपली पावभाजी बनून तयार झालेली आहे. तर नीलने बनवलेली पावभाजी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर तो येईलच आता. तर हे बटर आपण घातलेलं आहे, तर ते पण थोडं आपण मिक्स करून घेऊया. हां, मस्तच मस्त वास सुटलाय, मस्त मस्त वास सुटलेला आहे. चला आपण आता गॅस बंद करूया. आणि कशी वाटली तुम्हाला ही भाजी नक्की सांगा. नील आला वाटतं. नीलू बा चला या.
हे बघा, हा रेडी होऊन आलेला आहे.
जेवू काय?
चला सांगा. तर मी आता तुम्ही रेडी व्हायला गेले तेव्हा मी लिंबू घातलाय या ठिकाणी. हे बघा, हा लिंबू घातलाय, तर थोडासाच घालायचा आहे, जास्त नाही. जर छोटा लिंबू असेल तर अर्धा घालायचा आहे, ठीक आहे. आणि मी आता कोथिंबीर घातली. आणि सांगूया का काही? काय सांगायचं?
लाईक केला मग लाईक करा व्हिडिओ.
मी केलेली ही पावभाजी
मी केलेली पावभाजी तुम्हाला खूप आवडला.
तुम्हाला तुम्हाला खूप आवडला, ऑलरेडी आवडला बरं का तुम्हाला.
हो.
तर तुम्हाला कसा वाटला
तुम्हाला कसं वाटलं माझा पावभाजी आम्ही बनवला?
नक्की सांगा.
नक्की सांगा आताच.
आणि हा ब्लॉग मम्मीचा आणि माझा
हे ब्लॉग मम्माचा आणि माझा कॉमेंट करा.
नाही कसा वाटला म्हणा.
कसं वाटलं मम्माचा आणि माझा ते ब्लॉग कसा आवडला सांगा बघू कॉमेंट्समध्ये.
कळालं का तुम्हाला? तर मम्माचा आणि माझा हा ब्लॉग कसा वाटला पावभाजीचा नक्की सांगा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आहे ती कशी वाजवा,
डिंग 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 वाजव. डिंग डिंग डिंग.
डिंग डिंग डिंग. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. आता नीलला खूप भूक लागली तर आपण त्याला जेवायला देऊया. बाय. ब्लॉग संपवला पण आम्ही टेस्ट नाही केलं ना. हे बघा, खूपच त्याला घाई आहे एक तर. हे बघा, आम्ही टेस्ट नाही केला, आता टेस्ट करा. <laughs> आम्ही बनवले ना मग छानच हो ना. मी बघते. छान, गुड जॉब नील.
हो.
<laughs>
चल करू
चला आता बाय, आता नक्कीच बाय बाय बाय.
चपाती.